आटपाडी नगरपंचायतीच्या बांधकाम विभागाची 1 कोटी 94 लाख रुपयांची 23 कामांचं टेंडर सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचं दिसून येत आहे. सदरची टेंडर ही मागील महिन्यांमध्ये काढण्यात आली होती. मात्र 28 मार्च रोजी तांत्रिक कारणास्तव सदरची टेंडर ही रद्द करण्यात आली होती. त्यानंतर नवीन टेंडर 9 एप्रिल रोजी जाहीर करण्यात आलं. या टेंडरची 16 एप्रिल ही शेवटची तारीख आहे. परंतु 9 एप्रिलपासून लगातार सुट्ट्या असल्यानं फक्त 11 एप्रिल व त्यानंतर 15 एप्रिल हा कामकाजाचा दिवस आहे. सदर टेंडर प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी नगरपंचायतीकडून स्थळ पाहणी अहवाल सक्तीचा केला आहे. त्यामुळे आटपाडीतील नवोदित अभियंते सकाळपासूनच नगरपंचायतीमध्ये ठाण मांडून बसले होते. परंतु नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हे नगरपंचायतीकडे दिवसभर फिरकलेच नाही, तर टेंडर प्रक्रियेसाठी आवश्यक असणारा कार्यालयीन स्टाफ सुद्धा कार्यालयामध्ये उपलब्ध नव्हता. मुख्याधिकारी यांची दिवसभर वाट पाहून सुद्धा मुख्याधिकारी यांचा संध्याकाळी 8 वाजले तरी पत्ता नाही. तेव्हा वाट पाहणाऱ्या अभियंत्यांचा सहनशक्तीचा बांध फुटला. त्यांनी स्वाभिमानी विकास आघाडीचे भारत तात्या पाटील यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर भारत तात्या पाटील कार्यकर्त्यांसह शहरातील पत्रकार नगरपंचायतीमध्ये येऊन नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी वैभव हजारे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्य अधिकारी यांचा मोबाईल बंद असल्याचं आढळून आलं. तेव्हा त्यांचे वरिष्ठ जिल्हाधिकारी यांच्याशी सुद्धा मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु जिल्हाधिकारी यांचा सुद्धा फोन रिसीव्ह होत नव्हता. असा संतापजनक प्रकार अनुभवायला मिळाला. त्यामुळं जोपर्यंत मुख्य अधिकारी यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत नगरपंचायतीतून हटणार नाही असा पवित्रा अभियंत्यांकडून घेण्यात आला. नगरपंचायतीकडून विद्यमान आमदार सुहास बाबर यांच्या मर्जीतील ठेकेदारांना ठेके मिळवून देण्यासाठी हा सर्व खटाटोप चालू असल्याचा आरोप नवोदित अभियंत्यांनी लावला आहे. टेंडर प्रक्रियेमध्ये वारंवार घोळ घातला जात असल्यामुळं अनामत रक्कम वाया जाण्यानं नवोदित अभियंत्यांना नुकसान सोसावं लागतंय. तर नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी हे आमदारांच्या घरगड्यासारखे वागत असल्याची घणाघाती टीका भारत तात्या पाटील यांनी केली आहे. नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी वैभव हजारे यांच्या कार्यकाळामध्ये झालेल्या कामांची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
म्हणजे हे टेंडर आता ह्या पोरांना भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि जोपर्यंत यांना त्या स्थळपाणी अहवाल ही पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या टेंडरचं म्हणजे पूर्ण हे होऊ नये, प्रोसेस होऊ नये आणि नाहीतर हे टेंडर थांबवावं त्यांनी. मला लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई व्हावी.
नगरपंचायतीकडून विद्यमान आमदार सुहास बाबर यांच्या मर्जीतील ठेकेदारांना ठेके मिळवून देण्यासाठी हा सर्व खटाटोप चालू असल्याचा आरोप नवोदित अभियंत्यांनी लावला आहे. टेंडर प्रक्रियेमध्ये वारंवार घोळ घातला जात असल्यामुळे अनामत रक्कम वाया जाण्याने नवोदित अभियंत्यांना नुकसान सोसावे लागत आहे.
मी आता रिसेंटच BTech pass out झालो आहे आणि माझं लायसन्स हे म्हणजे आता जे काम सुटलं ते काम ह्यांनी काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे ह्यांनी ते काम कॅन्सल केलं आणि ते आता रिटेंडर निघलं काम. ते रिटेंडरिंग यांनी केल्यानंतर त्यांना जेव्हा आम्ही जाब विचारला की हे टेंडर का कॅन्सल केलं तुम्ही, तर त्यांनी सांगितलं की एस्टिमेट चुकीचं होतं. तर जे आता जे रिसेंटचे एस्टिमेट, आता ज्या कामाला जे एस्टिमेट पडले ते पण सेमच आहे, ॲज it is सेमच आहे ते, त्याला एक रुपयाचाही फरक नाही एस्टिमेटला. तर हे अशा गोष्टी केल्यामुळे कसं आहे आमचा कसं आहे, आम्ही एकतर नवीन पासआउट असल्यामुळे एक मिडल क्लास फॅमिलीमधून बिलॉंग करतो आम्ही, तर आम्ही ह्यामध्ये आधी स्टार्टिंगच्या पिरियडमध्ये आम्ही लॉस असायचा.
कामासाठी आम्हाला 50,000 रुपये लॉस झाला.
हां.
तीच कामं आता रिटेंडर करून 9 तारखेला पब्लिश केली आहे.
हां.
9 तारखेनंतर आजपर्यंत सुट्टी होती. आजचा आणि उद्याचाच 2 दिवस सापडतात आणि उद्या 5 वाजेपर्यंत शेवटची डेट आहे.
बरं.
उद्याच्याला ही 23 कामं भरणं शक्य नाही. एवढी कामं भरणं टायमिंग पुरत नाही त्याला. उद्या साईट डाऊन झाली, ही झाली, त्यामुळे तांत्रिक अडचणी येतात. आजचाच दिवस शेवटचा होता स्थळ पाहणी अहवालाचा.
तू कधी आला जेव होते काय?
सकाळपासून, सकाळी 9:30 वाजल्यापासून आत्तापर्यंत आम्ही इथं आहे.
तर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हे आमदारांच्या घरगड्यासारखे वागत असल्याची घणाघाती टीका भारत तात्या पाटील यांनी केली आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी वैभव हजारे यांच्या कार्यकाळामध्ये झालेल्या कामाची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
वैभव हजारेला केवळ जनतेचा सेवक नसून हे सुहास बाबराचा घरगडी असल्यासारखा हे काम करतो सध्या. तर ह्याची चांगली चौकशी करून ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.